आता तर माझे शब्द पण निघती नाही तोंडामधून. थोडीशी भीती पण वाटतीये की पुढे जावं का नाही. <laughs> या लेण्यांमध्ये वाघ पण असू शकतात, पण मला या मार्गात एक पण पर्यटक दिसत नाहीये मी सोडून. एकदम भयानक असं सन्नाटा आहे इथं. या मार्गाने एक पण पर्यटक अजून आलेला नाही. शक्यतो या मार्गाने टाळाच. झाडींमधून आपल्याला खाली जायचंय. अवघड बाबा अवघड. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाट असा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. आज मी आलोय शिवनेरी किल्ल्यावर आणि आज आपण जाणार आहोत राजमार्गाने. तसे तर या किल्ल्यावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक तर साखळदंड आणि आत्ता आपण चाललोय त्या राजमार्गाने. आणि आपण या किल्ल्यावर राजमार्गाने जाणार आहोत आणि साखळदंडाने खाली उतरणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. शिवनेरी किल्ला हा पुण्यापासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर असून हा किल्ला जुन्नर शहरामध्ये आहे. आणि याच शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. हा किल्ला सोळाशे तीस साली मुघल साम्राज्याकडे असून छत्रपती शिवाजी महाराज यांनी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली हा किल्ला स्वराज्यात सामील केला. या किल्ल्याचा आकार लांबून पाहिल्यावर शंकराच्या पिंडीसारखा दिसतो. या पावन असलेल्या शिवजन्मभूमीमध्ये आल्यावर सगळीकडे निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेला हा किल्ला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, आज आपण शिवनेरी किल्ल्यावर आलोय आणि एकदम चुकीच्या वेळेत आलोय. आज नेमकी रविवार आहे, त्यामुळं बरीचशी गर्दी इथं दिसून येते. पहिल्यांदा आपल्याला इथं महादरवाजा लागतो. तसे या किल्ल्यावर सात दरवाजे आहेत. या महादरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की दोन्ही बुरुज हे काळ्या पाषाण दगडांनी बनलेले आहे. इथूनच आपल्याला वडदचं धरण पण दिसतं. पुढे आल्यावर तुम्हाला दोन्ही साईडला ग्रीनरी पाहायला भेटेल. या किल्ल्यावर तुम्हाला जागजागी असं अशा क्रेन्स दिसतील. त्या किल्ल्यावरती साहित्य आणण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. पुढे आल्यावर आपल्याला गडाचा दुसरा गणेश दरवाजा लागतो आणि हे हा पण दोन बुरुजांनी बनलेला दरवाजा आहे. आणि तुम्ही पाहू शकता यावर पण टोकदार खिळे आहेत. आणि या पण दरवाजावर वरती जाण्यासाठी ना जिना तयार केलेला आहे. पुढे आल्यावर लगेच तिसरा दरवाजा पण लागतो मित्रांनो. हे दरवाजे अगदी जवळजवळ आहे आणि ह्या दरवाजाचं नाव पिराचा दरवाजा आहे.
किल्ल्याच्या दिस-, तिसऱ्या दरवाज्यात आल्यावर पण आपल्याला या दरवाजावर टोकदार खिळे पाहायला भेटतात आणि या दोन्ही साईडनी आहे ना, अ, दोन्ही साईडमध्ये तुम्हाला कमानी पाहायला मिळतील. पुढे आल्यावर आपल्याला सुर-, सुंदर असं गार्डन पाहायला भेटतं. गडावरती आल्यावर बरंच ब-, बसण्यासाठी तुम्हाला सुविधा पण केलेली आहे गार्डनच्या शेजारी. किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाज्यातून थोडं पुढे येताच तुम्हाला दोन वाटा दिसतील. ही वाट थोडीशी अवघड आहे आणि ही वाट म्हणजे सोपी केलेली आहे पर्यटकांना वरती जाण्यासाठी. आणि पुढे आल्यावर तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दिसतो जो की पश्चिम साईडचा आहे. आत्ता आपण पोहोचलो किल्ल्याच्या चौथ्या दरवाजावर, हत्ती दरवाजा. मित्रांनो, नावाप्रमाणेच हा दरवाजा पण भक्कम दिसतोय आणि ह्या किल्ल ह्या दरवाजावर पण तुम्हाला टोकदार खिळे दिसतील. हत्ती दरवाजातून पुढे आल्यावर आपल्याला दोन मार्ग दिसतात, एक शिवाई देवी मंदिराकडे जाण्यासाठी आणि एक किल्ल्यावरती जाण्यासाठी. तर आपण आधी, अ, शिवाई देवी मंदिराकडे जाणार आहोत. Let's go. पुढे आल्यावर आपल्याला शिवाई देवीचा पाचवा देवी दरवाजा लागतो. या दरवाजाचं नाव शिवाई देवी दरवाजा आहे आणि या दरवाजावर सुंदर असं नक्षीकाम पण केलेलं आहे. मित्रांनो, पूर्ण स्ट्रक्चर मंदिराचं हे आतमधून सगळं सागवानाने बनवलेलं आहे आणि इथून व्ह्यू पण एक नंबर दिसतो. मंदिराच्या ठीक समोरच तुम्हाला दोन पाण्याच्या टाक्या मोठ्या पाहायला मिळतील. त्या टाक्यांमध्ये कोण पडावं नाही किंवा कोणता प्राणी पडावा नाही म्हणून त्यासाठी ठिकठिकाणी जाळी लावलेली आहे मित्रांनो. आता आपण पोचलो आहे मेना दरवाजात, किल्ल्याचा सहावा प्रवेशद्वार. या कमानीला दोन भिंतींच्या मधोमध बांधलेलं आहे. या दरवाजातून पुढे आल्यावर आपल्याला किल्ल्याचा लगेच सातवा दरवाजा, कुलूप दरवाजा दिसतो. हा आहे गडाचा सातवा दरवाजा.
मित्रांनो, किल्ल्यावरती आल्यावर तुम्हाला जागजागी बसायला बाकडे पण दिलेले आहेत आणि समोरच तुम्हाला गार्डन दिसत असेल. विश्रांतीसाठी हे गार्डन दिलेलं आहे. पुढे आल्यावर आपल्याला अंबरखाना दिसतो, जो की पूर्वी धान्य ठेवण्यासाठी बांधलेला आहे. हा अंबरखाना जवळजवळ पंधराव्या ते सोळाव्या शतकामध्ये बांधला आहे. या अंबरखान्यात आल्यावर आपल्याला बत्तीस खांब दिसतात, जे की ह्या अंबरखान्याला मजबूतपणे उभं ठेवलेलं आहे. अंबरखान्यापासून पुढे आल्यावर आपल्याला एक ते दीड किलोमीटर ही आपल्याला पायवाट लागते. ह्या पायवाटेने आपण पुढे जन्मस्थळाकडे पोहोचणार आहे. पुढे आल्यावर मित्रांनो आपल्याला गंगा जमुना ह्या दोन टाक्या दिसतील, ज्या की पूर्वी पिण्यासाठी पाणी वापरलं जायचं या टाक्यांचं. एक ते दीड किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ माता यांचं मंदिर दिसतं. शेवटी आपण मित्रांनो शिवजन्मस्थळापर्यंत पोहोचलोय.
Side side.
जन्मस्थळापासून वरती येता येताना जरा सावकाश येत जावा, कारण की वरती येता वेळेस इथं खूप अंधार असतो.
गुडमाव मी वर गेलोय.
पती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित क्षत्रिय कुलावतंस ब्राह्मणपती पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक मराठ्यांचं मावळ शमशेर बहादूर भोसले कुलाधिपती सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिथे महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण जवळजवळ काळ्या पाषाण दगडापासून ते बनवलेलं आहे आणि त्याच्याच ठीक समोर हे आपल्याला बदामी टाकी पाहायला मिळते. आणि या टाकीमध्ये तुम्हाला मध्यभागी तो खांब दिसत असेल, तो खांब पाण्याची पातळी ही कुठपर्यंत हे पाणी साचलेलं आहे पावसाचं ते मोजण्यासाठी तो खांब त्या मध्यभागी तयार केलेला आहे. आणि या बदामी टाकीच्या ठीक त्याच्या जवळूनच एक पायवाट तयार केली आहे. ती पायवाट ठीक कडेलोटापर्यंत जाते आणि आपण त्या पायवाटेने पुढे जाणार आहोत. या किल्ल्यावर तुम्हाला जागजागी वेगवेगळ्या प्रकारची झाडे पण पाहायला मिळतील आणि त्या झाडांवर प्रत्येक झाडाचं काय नाव आहे ते एका पाटीच्या स्वरूपात तिथे दिलेले आहे. पुढे आल्यावर आपल्याला जुन्नर शहराचा एक सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो. पुढे आल्यावर मित्रांनो आपण पोहोचलो आहे कडेलोटापर्यंत आणि आपल्याला आता लवकर आवरायचे कारण की पाच वाजले ते किल्ल्यावरती यायला आपल्याला पाच वाजले ते. जवळजवळ हा किल्ला एक दी दो दीड दोन तासाचा आहे, पण आपल्या या फुटेज वगैरे काढत आपण आलेलो आहे वरती, तर त्यामुळे जरा टाइम झाला. आपण पोहोचलोय कडेलोटापर्यंत आणि हा व्ह्यू जुन्नरचा इथून दिसतोय आपल्याला. डिस्टर्ब तर नाही केलं? <laughs> नाही नाही, आपण वाटतं डिस्टर्ब केलं यांना, पण जाऊया जरा इकडून बाहेरून आपण सगळा व्ह्यू पाहूया. ते मित्रांनो खाली दिसतंय ते सगळं जुन्नर आहे. अपोजिट ही आपल्याला पश्चिम साईड सुंदर असा व्ह्यू दिसतोय मित्रांनो. या कडेलोटाचं असं वैशिष्ट्य होतं की पूर्वी जो कोणी मोठा अपराध करेल किंवा त्या व्यतिरिक्त काही चुका चुका करेल तर त्यांना चूक केल्यावर शिक्षा म्हणून हा कडेलोट बांधलेला आहे. कडेलोटानंतर आपण उतरणार आहे साखळदंडाने खाली. तर आत्ता पाच वाजलेत जवळजवळ आणि आपल्याला लवकर जायचं आहे, नंतर अंधार पडेल, त्यामुळे आपण लवकरात लवकर साखळदंडाने खाली उतरण्यासाठी चाललोय. मगाशी आपण माताजी जाऊ आणि महाराज यांचं मंदिर हे पाहिलं, त्याच्याच कडकून खा खाली जाण्यासाठी साखळदंडाकडे मार्ग आहे आणि त्याच्याच मागं हे आपल्याला सुंदर असं गार्डन पाहायला मिळतं.
आणि ठीक या गार्डन पासून समोर आल्यावर आपल्याला ही महाराजांची सुंदर अशी प्रतिकृती पाहायला मिळते आणि त्याच्याच दुसऱ्या साईडनी माता जिजाऊ यांची तयार केलेली फ्रेम आपल्याला पाहायला मिळते. आणि यावर नाव पण लिहिलेलं आहे, राजेंद्र कोल्हे म्हणून यांनी ही बनवलेली आहे. इकडनं माता जिजाऊ आणि इकडनं छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आणि माता जिजाऊ यांचं मंदिराच्या कडकूनच जा खाली जाण्यासाठी हा मार्ग आहे. आणि आता आपण चाललो आहे साखळदंड मार्गाने. साखळदंडाने जाताना सर्वात प्रथम आपल्याला मित्रांनो पहिलं म्हणजे एक्सपिरियन्स पाहिजे. साखळदंड जेवढा दिसायला म्हणजे आपल्याला सोपा वाटतो तेवढा नाही आहे. साखळदंडाने जाताना खरं तर सावधानी बाळगा, कारण की थोडीशी पण चूक तुम्हाला धोक्यात नेऊ शकते. आत्ता आपण एकटेच आहोत आणि त्यात या मार्गाने जाणं खूप रिस्की काम आहे. खरं तर खाली उतरताना मी या मार्गाने एकटाच आहे, <clears throat> थोडीशी भीती पण वाटते. जुन्नर म्हणलं तर वाघ इथं आलेच, मग त्यामुळं थोडंसं सावधानी पण आपल्याला बाळगायला लागणार आहे. थोडंसं खाली आल्यावर आपल्याला इथं टाकी दिसतीये ज्यात पाणी आहे. पूर्वी इथं पाणी पहिल्यांदा साठवलं जायचं. साखळदंडाचा खाली जाण्याचा मार्ग भयानक. आता मला गॉगल काढायला लागणार आहे, कारण खाली जायचं म्हणलं तर अवघड आहे. या मार्गाने मी याआधी आलेलो आहे. थोडंसं हा पहा मित्रांनो, हा आहे इथला व्ह्यू. पावसाळ्यात हा मार्ग खूप रिस्की असतो मित्रांनो, म्हणून शक्यतो ह्या मार्गाने पावसाळ्यात टाळाच. जर एक्सपिरियन्स असेल तरच या मार्गाने यावा. हा खाली जाण्यासाठी मार्ग आहे. हा जवळजवळ निम्म्यापर्यंत सत्तर डिग्री आहे आणि तिथून खाली जवळजवळ नव्वद डिग्रीपर्यंत आपल्याला चढ आपल्याला पाहायला मिळतो. या मार्गाने आज रविवार असल्यामुळे गर्दी तर नाहीये, पण राजमार्गाने आपल्याला खूप अशी गर्दी पाहायला मिळाली. थोडीशी भीती पण वाटतेय, एकटाच आहे. आणि आपल्याला ह्या जंगलामधून आपल्याला ठीक समोर दिसतोय त्या रस्त्याला आपल्याला जायचंय. आता इथं पकडण्यासाठी अं, चांगली मजबूत हे केलेलं आहे. पूर्वी पहिल्यांदा इथं साखळी होती जी वरती येण्यासाठी आपल्याला अं, धरण्यासाठी होती. आता त्याहून बेटर म्हणून हे असे अं, लोखंडी खांब आपल्याला इथं पाहायला मिळतात. कोणती रिस्क न घेता आपण हळूहळू जाणार आहे या खाली मार्गाने. या मार्गाने यायची गोष्ट हीच की मित्रांनो, तुम्हाला जर या मार्गाने यायचं असेल तर हा मार्ग कसा आहे हे दाखवणं फार गरजेचं होतं, त्यासाठी आपण या मार्गाने आलोय. आणि हा पूर्ण खाली उतार आहे. आता ही सेफ्टी भरपूर अशी चांगली केलेली आहे, म्हणून खाली मला मोबाईल धरून उतरता येते.
हा पहा मित्रांनो, थरारक, पण सेफ्टीमुळे जरा आपल्याला सोपं झालं. आपण आता खाली आलेलो आहे आणि आपल्याला समोर दिसतंय ते लेण्या, ज्या पूर्वी बनवलेल्या. या लेण्यांमध्ये वाघ पण असू शकतात, मग थोडंसं सावधानीने आपण जाणार आहे. पाण्याच्या टाक्या वगैरे आपण जास्त पुढं नाही जाणार मित्रांनो, कारण की पुढं रिस्की आहे, थोडीशी भीती पण वाटतीये की पुढं जावं का नाही, <laughs> कारण की आपण एकटे आलो, आपण कोणती रिस्क न घेता जास्त आपण नीट खाली उतरलं पाहिजे. तर आपण इथून खाली डायरेक्ट जंगलाच्या मार्गाने जाणार आहोत. Let's go. किल्ल्याचा अवघड टप्पा आपण पार करून आपण आता पायवाटेला लागलोय आणि आता आपण त्याच पायवाटेने या जंगलाच्या मार्गाने खाली जाणार आहोत. खरं तर ही माग जाण्याची वाट ही दुसऱ्या लेण्यांकडे जाण्याची वाट आहे. आपण ज्या मार्गाने सरळ आलोय त्याच मार्गाने सरळ खाली उतरणार आहे. हे लागलंय आपल्याला आता घनदाट जंगल, त्या जंगलातून आपण जाणार आहे. हा आहे सुंदर व्ह्यू जुन्नर शहर आणि शिवनेरीच्या जंगलामधला. मला पहिल्यांदा वाटलं मित्रांनो, रविवार असल्यामुळं इथं बरेच पर्यटक ह्या मार्गाने येतील, पण मला या मार्गात एक पण पर्यटक दिसत नाहीये मी सोडून. आता आपण या जंगलामध्ये नाही बसणार, आपण सरळ खाली जाणार आहोत. खाली गेल्यावरच आपण विश्रांतीसाठी थोडा वेळ कुठेतरी बसू. निम्म्या रस्त्यातून पुढे आल्यावरच माझं पाय थरथर कापायला लागलेला आहे. आता प्रॉपर आपण जंगलामध्ये घुसतोय. आपण राजमार्गाने चढून आता साखळदंडाने खाली उतरतोय. त्यासाठी हा व्हिडिओ तर थोडासा मोठा बनणारच आहे, पण तरी आपल्या चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अक्षरशः पाय थरथर कापायला लागले ते.
थोडीशी भीती वाटतीये पण ते मित्रांनो आता तर माझे शब्द पण निघते नाही तोंडामधून, कारण की आपण लवकर उतरायला बघणार आहे. वेगवेगळे आवाज येतात ते जंगलामधून. आपण लवकर किल्ल्याच्या पायथ्याशी जाण्यासाठी लवकर या जंगलातून बाहेर पडू. एकदम भयानक असं सन्नाटा आहे इथं. या मार्गाने एक पण पर्यटक अजून आलेला नाही. शक्यतो या मार्गाने टाळाच. जर तुमची प्रॉपर टीम असेल तरच या. आता सध्या तरी मी एकटाच आलोय. हा मार्ग दिसतो तसा सोपा पण नाहीये मित्रांनो एवढा. चारही साईडने आपल्याला जंगल पाहायला मिळेल. वरतून जसं जेवढं जंगल दिसतं ते कमी प्रमाणात तर नाही, पण जास्त प्रमाणात ते दाट आहे. फुल सन्नाटा इथं. अक्षरशः माझे पाय जवळजवळ हे व्हायला लागलेत, थरथर कापायला लागलेत. झाडीमधून आपल्याला खाली जायचंय. आत्ताशी मित्रांनो थोडंसं मोकळं मोकळं दिसायला सुरुवात झाली आहे. आणि फायनली आपण पोहोचलो आहे किल्ल्याच्या पायथ्याशी. जवळजवळ मी घामाघूमच झालेलो आहे. अवघड बाबा अवघड. रामकृष्ण हरी. खाली येताना अक्षरशः भीती तर लई वाटली, पण आता मोकळ्यात आल्यावर जरा बरं वाटतंय. आणि आता आपण जाणार आहोत जुन्नर शहराकडे. जुन्नरपासून आपण तिथून डायरेक्ट आपल्या डेस्टिनेशनला, आपल्या घरी. माझ्या मागे दिसत असेल साखळदंड, तुम्हाला इथून जर दिसत असेल तर फोनमध्ये, तरी मी कॅमेऱ्यात थोडासा फार कॅप्चर करणारच आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि आता आपण ह्या वाटेने जाणार आहोत जुन्नर शहराकडे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्की सांगा. आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर करा. असेच नवनवीन कॉन्टेंट मी या चॅनेलवर आणत असतो. आणि परत आपण भेटू पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.